बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, संघर्ष हा यशाचा उत्तम मार्ग आहे. जेवढा तुम्ही तुमच्या जीवनात संघर्ष मोठे कराल कराल तेवढं तुमचं नाव मोठं होतं. बांधवांनो, संघर्ष हा यशाचा उत्तम मार्ग आहे. तुम्ही जेव तुम्ही तुमच्या जीवनात जेवढा संघर्ष मोठा कराल तेवढं तुमचं जीवनात व कार्यात नाव होऊ शकतं. बांधवांनो, उदाहरणार्थ ज्या माणसानं फक्त दीड दिवस शाळा शिकून शाळा शिकून व काबाड कष्ट करून असं भरपूर असं कष्ट केले, म्हणजेच कामगार हे ते असे भरपूर कष्ट केले आणि चांगल्याच आपल्या देशात होऊन गेले संत महात्मे विचारवंत यांचे विचार कथेच्या माध्यमातून, पोवाड्याच्या माध्यमातून गायले, रचले आणि सर्वांना सांगितले. त्यातून त्यांना त्यातून त्यांना त्यांचं नाव एवढं झालं की विदेशात गेलं आणि विदेशात त्यांची ओळख झाली. असे अण्णाभाऊ साठे त्यांनी त्यांच्या कलेच्या माध्यमातून कला कलेच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं नाव केलं. मला सांगायचं तात्पर्य बंधवांनो एवढंच की ज्या कोणास स्वतःच्या जीवनात, कार्यात व जीवनात नाव करायचं असेल त्यांनी अण्णाभाऊ साठेसारखं कष्टाला प्राधान्य द्यावं. जसं त्यांच्या घरी गरिबी होती, परंतु गरिबीवर मात करून ते मुंबईसारख्या ठिकाणी गेले, कामही करायचे आणि आपल्या कलागुणही त्यांनी अवगत करून ठेवला. म्हणजे कलागुणही त्यांनी अवगत आणला आणि त्या कलेच्या माध्यमातून, कलागुणाच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं नाव विदेशात गाजवलं. तसं तुम्ही तुमच्याकडे एखादी कलागुण व ज्ञान असेल तर तुम्ही करा आणि स्वतःच नाव करा. योग्य साहेबांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलंय तुमच्या कामाचं नाही.
तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडत असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असंच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, त्यांच्यापर्यंत जातील आणि तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडतील. एवढंच काही सांगतो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.